jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. महानंदचे अध्यक्ष राजेश परजणे यांच्यासह सर्व संचालकांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून याचे पत्र महाराष्ट्र राज्य सरकारी दूध महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले आहे. याची माहिती महानंदा दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे यांनी दिली आहे. त्यामुळे महानंद NDDB कडे हस्तांतरित करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
सहकारी दूध महासंघ म्हणजेच महानंद हे सध्या आर्थिक अडचणीतून मोठ्या प्रमाणात चाललेले असल्याकारणाने गेल्या 5-6 महिन्यापासून राष्ट्रीय दूध विकास महामंडळाला म्हणजे NDDBला महासंघ हस्तांतर करण्याबाबतची चर्चा संचालक मंडळाच्या बैठकीत चर्चा झालेली होती आणि संचालकांनी एकमुखी मान्यता देऊन तो शासनाने NDDBला द्यावा असं ठराव करून आम्ही पाठवलेला होता. पण त्यात शासनाने परत फेरप्रस्ताव मागितला असल्याकारणाने NDDBने परत फेरप्रस्तावही दिला आणि तो काल आमच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही तो मान्य करून शासनाला परत पाठवलेला आहे. शासनाला विनंती करीत असताना ती मदत म्हणून द्या किंवा सॉफ्ट लोन म्हणून द्या किंवा भागभांडवल स्वरूपात आपण महासंघाला ते उपलब्ध करून दिल्यास त्याची परतफेड NDDBच्या माध्यमातून शासनाला परत होऊ शकेल असं त्यामागचा उद्देश आहे. हा निर्णय करीत असताना अध्यक्ष म्हणून मी असेल किंवा आमचे सन्मान्य उपाध्यक्ष सन्मान्य आमदार माणिकराव कोकाटे साहेब आणि माझे इतर सर्व सहकारी संचालक मित्र यांनी कालच्या निर्णय प्रक्रियेला सकारात्मक प्रतिसाद देता NDDBची जी प्रमुख अट होती का शासनाने पैसे द्यावेत आणि दुसरी देत असताना संचालक मंडळाचं अस्तित्व त्यांना मान्य होणार नव्हतं, तिथं प्रशासक म्हणून NDDB पाहिजे आणि म्हणून महासंघ टिकला पाहिजे या भावनेतून आम्ही काल व्यवस्थापकीय संचालकाकडे आमचे सर्वांचे राजीनामे सादर केलेले आहे. शासनाला आपल्या माध्यमातून आमची विनंती राहणार आहे. सदर प्रस्ताव शासनाला ताबडतोब आम्ही काल पाठवायला सांगितलेला होता, तो आज किंवा उद्या शासनापर्यंत तो सगळी प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल. आता माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा माननीय दूध विकास मंत्री विखे पाटील साहेब असतील, यांचा सकारात्मक प्रतिसाद या सगळ्या बाबींमध्ये आहे. आता याच्यात तातडीने लवकरात लवकर निर्णय प्रक्रिया घेऊन NDDBला सदर महासंघ हस्तांतर करून राज्यातल्या दूध धंद्याला बळकटीकरण देण्याचं काम शासनाने लवकरात लवकर करावं असं आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो.
कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण दिले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या कसोटीवर टिकणारे आरक्षण दिल्यानंतर मराठा समाजाने त्या आरक्षणाचे स्वागत केले. त्या बाबतीत काय भूमिका घ्यायची हा मनोज जरांगे पाटील यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. सरकारने आपली भूमिका बजावली आहे, त्यामुळे जरांगे पाटील यांनी त्यांचा हट्ट सोडून दिला पाहिजे अशी त्यांना आमची विनंती आहे, असे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे म्हणाले. कांदा निर्यात बंदीचा निर्णय 31 मार्च 2024 पर्यंत कायम ठेवण्यात आल्याने कांद्याचे भाव कडाडले आहेत. शेतकऱ्याचे आशेही पाणी फिरले आहे. अशा निषेध करण्यासाठी पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा उत्पादकांनी आंदोलन केलं. शेवगाव तहसील कार्यालय येथे आसूड आंदोलन करून सरकारविरुद्ध घोषणा देण्यात आल्या. या शेतकऱ्यांनी आसूड ओढत सरकारविरुद्ध घोषणा देत आपल्या भावना व्यक्त केल्या. सरकारने स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू कराव्यात, शेतमालाचे निर्यात बंदी उठवावी व सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलंय.
आज आपण पाहिलं तर केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकऱ्यांवरती अत्यंत वाईट दिवस आले आहेत. आज आपण पाहिलं तर केंद्र सरकारने सर्व शेतमालाची निर्यात बंदी केल्यामुळे कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही. अशा परिस्थितीत केलेला खर्च देखील शेतीवरचा निघत नाही. अतिशय वाईट दिवस आले शेतकऱ्यांवर. शेतकरी पूर्णपणे कर्जबाजारी झाला आहे. आज शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. आज आपण पाहिलं तर केंद्र सरकार फक्त खाणाऱ्यांचा विचार केला जातोय, पण जो शेतकरी कष्टातून एका दानाचे 1000 दाणे करतो त्याचा मात्र कुठेही केंद्र सरकार विचार करताना दिसत नाहीये. केंद्र सरकारला शेतकऱ्याचं बिलकुल देणं घेणं नाहीये. म्हणून मी शेतकऱ्यांना आज नम्र विनंती करतो या माध्यमातून की आपण येणाऱ्या काळात या केंद्र सरकारला खाली खेचल्याशिवाय सत्तेतून आज शांत बसणार नाही. म्हणून येणाऱ्या काळात हे सर्व शेतकरी बांधव या केंद्र सरकारच्या विरुद्ध तीव्र संघर्ष केल्याशिवाय शांत बसणार नाहीत असा आज आम्ही इशारा देत आहोत.
नगर तालुक्यातील जेऊर परिसरात छत्रपती संभाजीनगर महामार्गावर अपघात टाळण्यासाठी विविध उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. येथील विविध चौकात अपघातीसाठी धोकादायक ठरत आहेत. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जामखेड तालुक्यातील खर्डा येथे महादेवाला सोडलेल्या बैलाच्या पाठीवर कुऱ्हाडीने घाव घालून कुऱ्हाड तशीच बैलाच्या अंगात शिरलेल्या अवस्थेत बैल गावात फिरत असताना ही बाब ग्रामस्थांच्या निदर्शनास आली असल्याने ग्रामस्थांनी लगेच खर्डा पोलीस स्टेशन अज्ञात व्यक्तीविरोधात फिर्याद दाखल करण्यात आली असल्याने खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंझाड यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sambhaji Shende हे तपास करीत असताना त्यांना आरोपीबद्दल माहिती मिळताच आरोपी गोरख नरहरी ढाळे याला तत्काळ ताब्यात घेऊन अटक करण्यात आली असल्याने खर्डा ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय.
राज्यासह देशभरात जुन्या पेन्शन योजनेचा मुद्दा गाजत असताना महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आमदार सत्यजित तांबे यांनी शाश्वत आणि सर्व समावेशक असा नवा उपाय सुचवला आहे. जुन्या पेन्शन योजनेतील तरतुदीसह नव्या पेन्शन योजनेतील चांगल्या गोष्टी घेत महाराष्ट्राने शाश्वत आणि सामाजिक सुरक्षा देणारी स्वतंत्र पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी जुन्या पेन्शन योजनेबाबत पहिल्यापासून आग्रही असलेल्या तांबे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत केली आहे. ठोकर फाट्याजवळ ट्रॉलीचे चाक पंक्चर झाल्याने किशोर धिरडे दुसरा ट्रॅक्टर येत असल्यामुळे तेथे बसले होते. रात्री 10 वाजेच्या सुमारास काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून 4 अज्ञात युवक त्यांच्याकडे आले. त्यापैकी दोघांनी किशोर धिरडे याला पकडले. त्यांच्या डोक्याला हत्यार लावून धिरडे याला कारमध्ये बसवले. एकाने ट्रॅक्टर चालू केला, नंतर कारही चालू करून ट्रॅक्टरला ओव्हरटेक करून कार पुढे घेऊन आले. दरम्यान त्यांनी तोंडावर कापड बांधले होते. आम्ही तुम्हाला मारणार नाही असं म्हणत किशोर धिरडे यांना अशोकनगर फाटा मार्गे निफाडी वाडा मार्गे 10:30 वाजता वडाळा फाटा मनाली गार्डन येथे आणून सोडले. सदर चोरटे गेल्यानंतर धिरडे यांनी त्यांच्या मावस भावाला बोलून घेतले. या प्रकरणी किशोर धिरडे यांनी फिर्यादीवरून चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गावठी कट्ट्याचा वापर रोखण्यासाठी जिल्ह्यात विशेष मोहीम राबवली जाईल. गावठी कट्टे बहुतांश मध्य प्रदेशातून येतात. महाराष्ट्र व मध्य प्रदेश सीमेवरील जिल्ह्यांच्या बैठकीत याबाबत आढावा घेतला जाईल असे नाशिक परीक्षक क्षेत्राचे नूतन विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी सांगितलं आहे. कांदा निर्यात बंदीबाबत शेतकरी तसेच जनतेत संभ्रम पसरवले जात आहेत. खुली निर्यातीवर 31 मार्चपर्यंत बंदी आहे, परंतु कांदा निर्यात केला जाणार असून ज्या देशांकडून कांद्याची मागणी केली जात आहे सरकार त्या निर्यातीला मान्यता देईल. पुढील 1 ते 1.5 महिन्यात देशातील अतिरिक्त कांदा इतर देशाच्या गरजेनुसार पाठवला जाणार आहे. त्यामुळे कांद्याचे दर स्थिर राहण्यास मदत होणार आहे. प्रत्येक निर्यातीचे वेगळे नोटिफिकेशन निघणार आहे आणि ते नोटिफिकेशन जनतेसमोर येईल. यावर राजकारण नको. कांदा निर्यातीवर ज्या सचिवांची प्रतिक्रिया दिली तेच यावर पुन्हा सविस्तर माहिती देतील असे सुजय विखे पाटील म्हणाले. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.